राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज ऐकूया आदरणीय सद्भक्त न ना गोखले लिखित नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज सव्वीस जानेवारी या दिवशीचं चिंतन. व्यवहार स्थूल देहानं होतात, स्वप्नसृष्टी सूक्ष्म देहानं अनुभवली जाते, जीव मरतो तेव्हा लिंग देहानं जातो, तर महाकारण देहानं मुक्त झाल्याशिवाय आत्मानुभूती घेता येत नाही. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे चार देह माणसाला असतात. आपण फक्त स्थूल देह पाहू शकतो, त्यानं व्यवहार म्हणजे दृश्य करू शकतो. अन्नमय, प्राणमय, मनोमय आणि आनंदमय असे चार कोशही सांगितले आहेत. स्थूल देह हा अन्नमय कोश आहे. अन्नाच्या व्यवहारावर तो वाढतो. अन्न कमी झालं किंवा उपास घडला की तो क्षीण होतो, हे आपल्या अनुभवाचं आहेच. या चारही देहाचं खाद्य निरनिराळं आहे. सर्वांना आहार लागतोच. स्थूल काय किंवा सूक्ष्म काय, फक्त तो निरनिराळ्या तऱ्हेचा लागतो. अन्ना वाचूनही जगणारे महात्मे आहेत, परंतु ते अपवादात्मक आहेत. ते अन्नमय कोशाच्या ताबेदारीतून मुक्त झालेले असतात. आपला आयुष्यातला बराचसा भाग अन्नमय कोशाचं संरक्षण करण्यातच जातो. दोन्ही जागृती आणि झोप या काळात. मग बाकीच्या देहाकडे कोण बघणार? मग त्यांचं कुपोषण होतं आणि ते आजारी पडतात आणि अन्नमय कोशापर्यंत त्यांचं आजारपण पोहोचतं. तेव्हा आपल्याला त्यांच्या कुपोषणाची कल्पना येते. म्हणून चौरस आहार किंवा समतोल आहार ही संकल्पना फक्त अन्नमय स्थूल देहाशी निगडीत न ठेवता ती चारी देहांशी ठेवली पाहिजे. म्हणजे आहाराप्रमाणेच विहार, विचार, ध्यान इत्यादींचं महत्त्व लक्षात येईल. स्थूल सूक्ष्म सृष्टी किंवा स्वप्नसृष्टी आपण अनुभवतो त्यावेळेस आपणच सर्व झालेले असतो हे कळतं. त्याचे परिणाम स्थूल देहावरही होतातच.
मृत्यूसमयी लिंग देह या दोन देहांना सोडून जातो तेव्हा त्याच्यावर या दोन्ही देहांच्या कर्माचे ठसे उमटलेले असतात. त्यानुसार पुढचे अनुभव घेण्यासाठी आणि त्या ठशांचं अस्तित्व घालवून टाकण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणून त्याला कारणदेह असंही म्हणतात. त्याच्यानंतर जो उरतो तो महाकारणदेह, म्हणजे सर्व विश्वाच्या मुळाशी असलेल्या मूळ तत्वाचं आवरण. त्याच्यातून सुटल्याशिवाय या चारही देहांना धारण करणाऱ्या आत्मतत्वाची ओळख किंवा अनुभव घेता येत नाही. त्यालाच मुक्ती म्हणतात. या तीनही देहातून मुक्त झाल्यानं काम भागत नाही, तर महाकारणातून बाहेर पडून आत्मानुभूती घ्यावी लागते. मग प्रलयकालानंतर जी सृष्टी पुन्हा निर्माण होते त्यात यावं लागत नसावं. ही सर्व प्रक्रिया नामानं साधते. सर्वांचं ज्ञान, आत्मज्ञान हे साधन आणि गुरुकृपा याशिवाय मात्र कदापि होऊ शकत नाही हे निश्चित. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.